जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुरकवडी इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भुरकवडी फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई गटपास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारमधून पळत होता. मित्रांनो, या गट क्रमांक बारामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईच्या गटामध्ये खूप जबरदस्तरित्या लढत झाली. मात्र कालांतराने तास क्रमांक सहामधून पाहिलेली गाडी म्हणजेच श्री सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव या गाडीने शेवटच्या क्षणाला तोंडावरती निकाल घेतला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी साईला थोडक्यासाठी हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.